पत्नी आजाराने त्रस्त, तिला वाचवण्यासाठी पतीची धडपड. अशातच पतीने आपल्या जीवनसाथीला जिवंत ठेवण्यासाठी स्वतःची किडनी दान केली आहे. दोघांना साथ दिली शहरातील प्रख्यात किडनी तज्ज्ञ डॉक्टर अविनाश चौधरी यांनी. आपल्या रुग्णालयातील डायलिसिस सेंटरमध्ये यशस्वी शस्त्रक्रिया राबवून महिलेला जीवनदान मिळाले. योगायोग म्हणजे शस्त्रक्रियेच्या दिवशीच वटपौर्णिमेचा दिवस असल्याने त्याच दिवशी किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया यशस्वी राबवली.
हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभेल, दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाखाली पूजा करतात. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात. मात्र याच दिवशी एका पतीने आपल्या पत्नीला वाचवण्यासाठी किडनीची दान करून पत्नीचे प्राण वाचवल्याची सुखद घटना समोर येत आहे. यवतमाळ राहणारं दाम्पत्य डायलिसिसकरिता खापर्डे बगीचा स्थित संकल्प हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अविनाश चौधरी यांच्यासोबत सहा महिन्यापूर्वी संपर्क साधला. पंचेचाळीस वर्षीय महिला किडनी आरोग्याने ग्रस्त होत्या. परिवारात व्यवसाय करणारे चौपन्न वर्षीय पती आणि इंजिनियर असलेली पत्नीसह एक मुलगा एक मुलगी आहे. या दरम्यान पतीने आपल्या जीवनसाथीला वाचवण्यासाठी स्वतः किडनीदान करण्याचा निर्णय घेतला.
पतीने पत्नीला स्वतःची किडनी दान देऊन नवीन जन्म दिल्याचा भास होऊन दोघांचा डॉक्टर चौधरी यांनी आणि इतर कर्मचाऱ्यांनी डायलिसिस सेंटरमध्ये पुनर्विवाह लावून आगळा वेगळा कार्यक्रमाचे पती पत्नी भावूक होऊन डॉक्टर चौधरीसह संपूर्ण रुग्णालय कर्मचाऱ्याचे आभार मानले आहे.
ही ट्रान्सप्लांट प्रक्रिया चार महिन्यात आटोपली आणि आठ दिवसांपूर्वी किडनी तज्ज्ञ डॉक्टर अविनाश चौधरी यांनी किडनी ट्रान्सप्लांट केले. ही शस्त्रक्रिया करीत असताना तो दिवस वटसावित्री पौर्णिमेचा दिवस होता. याच दिवशी डॉक्टर चौधरी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने यशस्वी किडनी ट्रान्सफर शस्त्रक्रिया पार पाडली. सर्व व्यवस्थित झाल्याने पती आणि पत्नीने रुग्णालयात प्रवेश केला असता नवऱ्याने आपल्या बायकोला किडनी देऊन तिला सुंदर पुनर्जन्म दिला म्हणून डॉक्टर अविनाश चौधरी यांनी पती आणि पत्नीचा परत एकदा पुन्हा विवाह करायला पाहिजे असं समजून ज्या दिवशी शस्त्रक्रिया राबवली त्याच दिवशी वटसावित्री पौर्णिमेचा दिवस होता म्हणून आपल्या रुग्णालयातच दोघांना आमंत्रित करून त्यांचा पुनर्विवाह लावण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळेस पती आणि पत्नीने एकमेकांच्या गळ्यात हार टाकून पत्नीने पतीचा आशीर्वाद घेतला. या दरम्यान दोघांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून आला. यावेळी पती आणि पत्नी भावूक होऊन डॉक्टर अविनाश चौधरी यांच्यासह कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
आता वळूया पुढील बातमीकडे.